मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर राज्यात मागील काही महिन्यापासून लोकप्रिय ठरलेल्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत उत्सुकता होती. अखेर आज महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाभार्थी महिलांना खुशखबर दिली असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता आजपासून वितरित करण्यास आपण सुरुवात केली आहे, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षाच्या महायुतीने आम्ही पुन्हा सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवून प्रति महिना एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं. विधानसभेतील दणदणीत विजयानंतर सत्तेत पुनरागमन करणारी महायुती आता आपलं आश्वासन कधी खरं करून दाखवणार याबाबत विचारले असता यावर बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या की, लाडक्या बहिणीचे पैसे वाढण्याबाबत पुढील वर्षी मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत निर्णय होऊ शकतो. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी पंधरा ऑक्टोबरपर्यंत नोंदणी करण्यात आली होती. या योजनेसाठी नव्याने नोंदणी करण्याची संधी मिळणार की नाही असा प्रश्न केला असता याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही असं त्या म्हणाल्या. तसेच महिलांचे सशक्तीकरण व्हावे या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा करण्यास प्रारंभ झाला होता. राज्यामध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारे महिलांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा केले. आतापर्यंत मागील महिन्यात महिलांना सात हजार पाचशे रुपये खात्यात जमा झाले आहेत. विधानसभा निवडणुकीची आचारसंहितामुळे या योजनेची अंमलबजावणी करता आली नाही, परंतु आता आचारसंहिता संपली असून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह नवे मंत्रिमंडळ ही अस्तित्वात आलेली आहे. तेव्हा डिसेंबरचा हप्ता कधी आणि किती रुपयाचा जमा होणार याकडे लाडक्या बहिणीचे लक्ष लागले आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा अर्ज सादर करताना काही नियम लावण्यात आले होते. एका कुटुंबात दोनच महिलांना लाभ दिला जाणार, आयकर भरणाऱ्यांना लाभ घेता येणार नव्हता. मात्र अर्ज यशस्वी भरणा झाल्यानंतर पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा होत होती. यात काही ठिकाणी दोनपेक्षा जास्त महिलांना लाभ देण्यात आल्याचं तसेच आयकर भरणा करणाऱ्या कुटुंबातील महिलांनीसुद्धा लाभ घेतला असल्याचा आरोप होत आहे.
तर ही होती मित्रांनो लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार याबाबत राज्याची बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगलेली माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.